बोलू तुझ्या सर्दी आली, तू दे वाफ दे, मी चालू करतो मशीन. धर तू दे वाफ. हा हा दे.
वाफ दे, वाफ दे बुबूला.
हा बबूला दे. हा दे, सर्दी झाली बबूला. हा लाव ना त्याला, लाव धर त्याला.
खाली बस, खाली बस,
हा सर्दी सर्दी झाली बबूल तुझ्या.
खाली बसून दे.
हा बबूल वाफ देऊ आपण. हा हा झोपा बबू, करू चालू. हा धर तू, धर, पकड तसं. बबू रडू राहिले, धर पकड बबू, बबू सोडून देईन. पकडा. हा पकड. हम्म
बस झालं, बस झालं.
बस. हा बबू रडू राहिले ना, बस झालं. हा बस.
माझी बुबू ये, माझं आहे.
नाही बरं मग काय करू? हा बरं बरं. हा झोपा बबू, झोपा.
झोपलं बुबू, झोपलं आता, झोपलं ते.
बरं करू चालू.
आरूला वाफ द्या, आरूल द्या, आरूला द्या,
तुला द्यायची वाफ, तू पण घे, चल दे इकडे. हा अरुल दे वाफ.
आरूला वाफ द्या.
चल घे घे बॉटल कुठे? हा, चल बस तू इथं, चल. अरे इथं मोकळी आहे.
फोटो तिकडं
कुठे? हा इथं बस, असं इकडं समोर. हा धरू धरू. अरे
धरून ठेवून, धरून ठेवा ना, एवढं सोपं आहे का?
चल तू घे, चल चल पटकन वाफ घे तुला. चल ते घे घे पटकन, चल वाफ घ्यायची तुला.
धरा तिला, धरा पहिल्यासारखं. हम्म.
बाय धर धर बबू हा मांडर बबू.
हा बुबूला घे, बुबूला घे मांडीवर, मांडीवर घे बुबूला.
हा बस बबू बस. हा हा तू बस इकडं, बस इथं, बस इथं, तू मांडर बस.
हा बस, तू तू बस. ती बुबूलाच म्हणून राहिली, सांडून टाकीन बरं,
हम्म हम्म हम्म. हा ये बुबू, बुबूला.
सांडून जाईन रे लगेच.
हा बुबुल दे. हा बुबुल एक तुला एक, बुबुल एक तुला एक, दोघाला संग देऊ आपण.
हा
ते बघ बुबू कसं घेत.
बुब्बू पण घेत, तू पण घे.
हा लावलं बुबूला. तू पण घे आता, तू लाव एक, तू लाव, तू लाव एक, तू एक लाव. हम्म.
कितीच नाटक करू राहिली. <laughs>